Good morning. आत्ता वाजलेले आहेत, तर आत्ता मी उठली कारण निलेश जाणार आहेत आज लवकर जॉबला, त्यामुळे त्यांचा टिफिन करायचा आहे. तर मी माझं पाणी तापत ठेवेन तिकडे बादलीमध्ये आणि ब्रश करेन आणि माझं सगळं आवरेन आणि मग तुम्हाला भेटेन. तर मी ब्रश वगैरे केलेला आहे आणि इथे मी ठेवली मोडाची आमटी आणि राईस. ही आहे मोडाची आमटी, मोडाची आणि बटाट्याची. अजून त्यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि ते राईसमध्ये ऑलमोस्ट होत आला आहे. आणि ही माझी गरमागरम कॉफी. तर निलेश अजून उठायचेत, आत्ता वाजलेली आहेत सहा आणि त्यांना सहाला उठायचं होतं. तर आधी मी त्यांना उठवते आणि मग कॉफी घेते. निलेशला उठवलेलं आहे, बघितलं ना निलेश कसे घोरतात ते. ठीक आहे, इथे मी माझी कॉफी घेईन आणि चपात्यानी भाजी राहिली ती करेन. आणि इकडे आलेला आहे ओरिओ. काय रे, दूध हवंय? ऑर्डर हो, ऑर्डर हो, दूध हवंय? ऑर्डर ऑर्डर. आणि इथे नेहमीप्रमाणे पिसवीमध्ये आपली सुलटी आणि टायगी बसलेली आहे. बसा बसा. बाहेर खूप मस्त असं धुकं पडलं आहे, पण अंधार असल्यामुळे काही दिसणार नाही. सकाळी निलेश उठलेत, टॉयलेटला गेलेले आहेत. आता इथे माझी भाजी आणि चपाती राहिली ती मी करेन. मी माझी कॉफी घेतलेली आहे. तर माझं थोडंफार मी आवरते आणि मग तुम्हाला भेटते. मी आत्ता बाहेर आली आणि आत्ता पावणे सात वाजलीत आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय खूप मस्त असं धुकं पडलं आहे आणि पहाटे खूप पडलं होतं, पण अंधार असल्यामुळे काही दिसलं नाही. आणि आत्ता पाठीमागे बघा, हे पपईचं झाड आहे आणि त्यावरती दव पडल्यामुळे खूप मस्त असं हे बघा छान वा. धुक्याचा जर खरा आस्वाद घ्यायचा असेल तर गावाकडेच, ते पण शेतामध्ये मस्त दाटसर असं. आणि पहाटे पाचला पण पडलं होतं, पण अंधार असल्यामुळे काही दिसलं नाही.
आमच्या धुक्यासोबत अशा खूप मस्त अशा गोष्टी आमच्या कनेक्टेड आहेत, खास करून शाळेतल्या. आत्ता निलेश पण आलेले आहेत. आणि निलेश, तुम्हाला माहिती आहे ना, आपण शाळेला
Good morning everybody.
शाळेला जात होतो तेव्हा धुकं पडायचं. म्हणजे जेव्हा सकाळची <laughs> सकाळची जेव्हा शा शाळा असायची म्हणजे मॉर्निंगमध्ये शनिवारची, आणि आम्ही तेव्हा सकाळी सकाळी साडेसहाला बाहेर पडायचो, कारण आमच्या गावातून ह्यांच्या गावामध्ये शाळा होती आणि तिकडून यायला अर्धा तास लागायचा.
हम्म पापण्यांना पांढरं व्हायचं.
आणि त्या अर्ध्या तासामध्ये इतकं दाटसर धुकं असायचं की त्या अर्ध्या तासामध्ये ह्या आयब्रोज आणि हे लॅशेस म्हणजे आपले भुवया वगैरे आहेत, केस छोटे छोटे आहेत, त्यांवरती दव पडायचे. आणि आम्ही सगळ्यांना एकमेकांना चिडवायचो, तुम्ही म्हातारे झाला, तुम्ही म्हातारे झाला म्हणून. <laughs> तुम्ही पण सेम
सेम.
<laughs> तर अशी आहे आमची धुक्याची कहाणी आणि आमचं स्कूल लाईफ भारी होते ते दिवस. तुम्हाला काय वाटतं निलेश, स्कूल लाईफ बेटर आहे की college life?
School life.
आणि कॉलेज लाईफ?
College life नाही, स्कूल लाईफ.
<laughs>
येस.
बरोबर. बालपण हे वेगळंच असतं, काही टेन्शन नाही, काय नाही, खायचं प्यायचं, भांडण, दंगा, मस्ती इतकं. तर तुम्ही आत्ता पण बघू शकताय पाठीमागे एक असा मस्त धुक्याचा पट्टा झालाय. आणि सकाळी उठल्याबरोबर इकडे बघा की तुमचं नाही दिसत, थांबा, असं ब्लॅक ह्याच्यावरती दिसतं असं. हॅलो, <laughs> आपल्या तोंडातून वाफा येतात.
अरे,
येत नाही, ब्लॅक ह्याच्यावरती करा असं. <laughs> येतं येतं.
खाली व्हायला लागली ती.
बाहेर आल्यानंतर यांना यायचंच असतं. सुलतानी आली, सुलतानी, सुलतानी. तर माझी आत्ता सगळी कामं आवरलेली आहेत आणि निलेशने मला सांगितलंय की त्यांना हवेत रव्याचे लाडू, तेही डिंक घालून केलेले. पण आता मला खूप कंटाळा आला आहे. मी आत्ता तरी सध्या माझं असं काही प्लॅनिंग नाही आहे की लाडू करायचे वगैरे, पण आता तर मी झोपणार आहे कारण खूप कंटाळा आला आहे. मी सकाळी लवकर उठले होते आणि जर मी सग दुपारी जर उठले आणि जर मनात आलं की बाबा करूया लाडू वगैरे, तर मी नक्की करेन आणि त्याची रेसिपीसुद्धा मी अपलोड करेन जर माझ्या मनात आलं तर. मी ते सगळं साहित्य वगैरे काढून ठेवलं आहे. हा रवा आहे, इथे ड्रायफ्रूट्स वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत. आता बघू, अजून तरी माझं माझी काही चिन्ह दिसत नाहीत लाडू वगैरे करायची, पण बघेन नंतर मी फ्रेश वगैरे झाल्यानंतर, तर तेव्हाच मी तुम्हाला भेटेन. तोपर्यंत बाय.
आत्ता वाजलेले आहे चार आणि मी उठून फ्रेश वगैरे झाली आहे आणि पाणी आलं होतं पण पाणी सापडलंच नाही, कारण पाणी येऊन खूप वेळ झाला होता आणि मला पाणी सापडलंच नाही. तर इथे माझी कॉफी मी ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. आणि आज आणि आज काही लाडू मी केलेच नाहीत, निलेश आता मला ओरडणार, पण उद्या नक्की करेन आणि कदाचित रेसिपी टाकेन किंवा नाही, बघू उद्याचं उद्या. इथे माझ्या कॉफीला सुद्धा उकळी आली आहे, गॅस बंद करूयात. इथे कॉफी मग घेतलाय आणि मस्त अशी हॉट हॉट कॉफी आपली तयार आहे. तर या माझ्यासोबत सुद्धा तुम्ही सुद्धा कॉफी घ्या. हे घ्या, मस्त गरमागरम मी कॉफी घेईन आणि मग माझी कॉफी वगैरे घेऊन झालेली आहे. आणि आता मला निलेशचा कॉल आला होता की त्यांना यायला वेळ होणार आहे आणि ते जेवूनच येणार आहेत. तर म्हणजे माझा आज ओरडा खायचा वाचलेला आहे, म्हणजे मी आज काय ओरडा खाणार नाही आहे, कारण मी लाडू केलेले नाही आहेत, त्यामुळे मला ओरडा बसला असता, पण आता तो ओरडा मला बसणार नाही आहे. त्यामुळे मी खूप खुश आहे. आणि आज फार काही जेवणाचं सुद्धा नाही, जे काही सकाळचं थोडंफार शिल्लक आहे त्यामध्येच मी मॅनेज करेन. आणि तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.